नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 50 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील आणि तुम्हाला 50पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, आही आणि भुजंग बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील आही आणि बघा भुजंग हे शब्द साप या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अपमान या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील सन्मान. बघा, अपमान या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, समाजाची सेवा करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. समाजाची सेवा करणारा, बघा समाजसेवक ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, दोन नद्यांमधला प्रदेश शब्द समूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील दुआब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा, शेवटून दुसरा उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी सिनेमा पाहिला. बघा, या ठिकाणी वाक्य आहे तर ते पुढील बघा, मी सिनेमा पाहिला बघा वाक्य आहे, या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा, मी सिनेमा पाहिला तर अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर आपल्याला करायचं आहे. बघा, मी सिनेमा पाहत असेन, बघा हे वाक्य अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सूर्यास्त बघा हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी बघा सूर्यास्त हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा, स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, विभक्ती या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, आजच मी गावाहून आलो या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे.
बघा गावा ऊन ऊन हुन. बघा ऊन हुन हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा प्रतिक्षण. बघा या ठिकाणी शब्द आहे तर तो पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? प्रतिक्षण या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला. बघा अव्ययीभाव समास ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य समास राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा केशव कुमार. बघा या बघा केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? बघा केशव कुमार बघा हे प्रल्हाद केशव अत्रे बघा यांचं केशव कुमार या ठिकाणी बघा केशव कुमार बघा प्रल्हाद केशव अत्रे यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा त्याने हे चित्र काढले आहे वाक्य आहे, या वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा त्याने हे चित्र काढले आहे म्हणजेच बघा कर्मणी प्रयोगाचं वाक्य बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा खालील शब्दाचं लिंग या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा साखरभात या ठिकाणी बघा शब्द आहे तर साखरभात या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. बघा पुल्लिंग या ठिकाणी साखरभात या शब्दाचं पुल्लिंग या ठिकाणी लिंग राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा वाक्य पूर्ण बघा पूर्णविराम या ठिकाणी वाक्य पूर्ण झाल्यावर या ठिकाणी पूर्णविराम या ठिकाणी विरामचिन्ह वापरतात. बघा प्रश्न क्रमांक 14 बघा समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा जहाजांचा बघा खालीलपैकी काय असतो? बघा जहाजांचा बघा काफिला असतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा इशारा, भूगोल, तीर्थरूप आणि लवलेश. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तीर्थरूप या ठिकाणी आपला योग्य शुद्ध या ठिकाणी शुद्ध शब्द असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा दर्पण आणि मुकुर बघा हे शब्द कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा दर्पण आणि मुकुर बघा हे शब्द तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील आरसा या शब्दाचे योग्य समान अर्थी शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याचे हात बघा गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा ज्याचे हात बघा गुडघ्यापर्यंत लांब आहेत तर या ठिकाणी आजानुबाहू ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, खाली दिलेल्या शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला सांगायची आहे. बघा काल या ठिकाणी शब्द आहे तर काल या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर क्रियाविशेषण या ठिकाणी काल या शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाटील या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम करायचं आहे. बघा पाटील बघा या ठिकाणी शब्द आहे तर पाटील या शब्दाचं आपल्याला भाववाचक नाम करायचं आहे. बघा पाटील की या ठिकाणी बघा पाटील या शब्दाचं योग्य या ठिकाणी भाववाचक नाम राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, खालीलपैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 मोत्या या ठिकाणी विशेष नाम असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो. बघा वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, रीतिवर्तमान काळाचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, पिवळ्या फुलांची ओळ. बघा पिवळ्या फुलांची ओळ शब्द समूहासाठी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पिवळ्या फुलांची ओळ म्हणजे बघा तर या सोनावळी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार आपल्याला निवडायचा आहे. बघा या ठिकाणी 4 वाक्यप्रचार आहेत, वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. बघा कणिक तिमणे बघा या ठिकाणी वेगळ्या अर्थाचा या ठिकाणी वाक्यप्रचार राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमध्ये एकूण खालीलपैकी किती व्यंजने आहेत? बघा मराठी भाषेमध्ये बघा एकूण व्यंजने तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 34 व्यंजने या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मार्च नंतर एप्रिल महिना येतो. या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द बघा मार्च नंतर, बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची बघा मार्च नंतर बघा शब्दाला लागून आलेला आहे तर शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील बघा पर्यायापैकी या ठिकाणी आपल्याला नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. बघा 4 शब्द आहेत, बघा नपुसकलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा किरडू या ठिकाणी नपुसकलिंग या ठिकाणी असेल तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा हा पावसात भिजू नका या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला सांगायची आहे. पावसात बघा त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? त इ आ तर हे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोरेखित बघा शब्दाची विभक्ती आपल्याला सांगायची. महाराजांचा थाटच वेगळा, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला सांगायची आहे. महाराजांचा बघा चा ची चे तर षष्टी या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी देशाची पंतप्रधान झाले तर बघा मी देशाची पंतप्रधान झाले तर वाक्य आहे, या वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा मी देशाची बघा पंतप्रधान झाले तर, तर हे वाक्य बघा उद्गारार्थी वाक्य या प्रकारचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो. बघा प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो वाक्य आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? कोणत्या एका प्रयोगाचं वाक्य आहे? प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो बघा हे वाक्य सकर्मक कर्तरी या प्रयोगाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा संबोधनाच्या वेळी बघा या ठिकाणी स्वल्पविराम या प्रकारच्या ठिकाणी विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा सूर्य डोंगरा आड जात असतो. बघा सूर्य डोंगरा आड जात असतो वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये बघा क्रियापदामध्ये खालीलपैकी क्रियापदाचा कोणता अर्थ आहे? राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये क्रियापदाचा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? बघा आज्ञार्थी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामाजिक बघा बघा सामासिक शब्दाची बघा फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी सामासिक बघा या ठिकाणी शब्द असतात त्यांची बघा फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर त्यांना विग्रह या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ बघा खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका हा बघा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा भावार्थ दीपिका बघा हा ग्रंथ तर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका हा बघा भावार्थ दीपिका संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेवण बरोबर भोजन तर झोप बरोबर खालीलपैकी काय येईल? बघा जेवण बरोबर भोजन तर झोप बरोबर खालीलपैकी काय येईल? बघा झोप बरोबर निद्रा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा सचिन हा हुशार मुलगा आहे या वाक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा सचिन या ठिकाणी हा हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं या ठिकाणी विशेषण आपल्याला ओळखायचं आहे.
बघा, हुशार या ठिकाणी या वाक्यामधलं विशेषण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो पुढीलपैकी कोणत्या एका सर्वनामाचा उपयोग करतो? बघा, जेव्हा बघा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो तर या ठिकाणी प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, बघा प्रथम पुरुष सर्वनाम या सर्वनामाचा तो उपयोग करतो. प्रश्न क्रमांक बघा, माझा चष्मा आण या वाक्यामधलं बघा आण हे क्रियापद पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं आहे? माझा चष्मा आण. बघा आण बघा या वाक्यामधलं बघा हे आज्ञार्थी क्रियापद या प्रकारचं या ठिकाणी क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, जिभेला हाड नसणे, बघा जिभेला हाड नसणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, जिभेला हाड नसणे म्हणजे वाटेल ते बोलणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, आपल्या बघा स्वाभाविक बोलण्याला बघा गद्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाय झाडाखाली बसली अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला सांगायची आहे. झाडाखाली बघा शब्दाला लागून या ठिकाणी शब्द आलेला आहे, शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केवल प्रयोगी अव्यय हे पुढीलपैकी कशा प्रकारचे असतात? बघा, केवल प्रयोगी अव्यय हे पुढीलपैकी कशा प्रकारचे असतात? बघा, केवल प्रयोगी अव्यय हे भावना प्रधान असतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम सतत गावी जात असे. बघा, राम सतत गावी जात असे हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, राम सतत गावी जात असे बघा हे रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भावे प्रयोगाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. भावे प्रयोगाचं उदाहरण बघा, आईने मुलास समजाविले. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी भावे प्रयोगाचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? धनुष्य. बघा, धनुष्याचा समानार्थी शब्द कोदंड. बघा, ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, ज्याला सीमा नाही. बघा, ज्याला सीमा नाही शब्द समूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, ज्याला सीमा नाही म्हणजे असीम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अकलेचा खंदक म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, अकलेचा खंदक म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा, अकलेचा खंदक म्हणजे बघा अतिशय मूर्ख मनुष्य ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा कणिक तिमणे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कणिक तिमणे बघा, कणिक तिमणे म्हणजे बघा खूप मारणे. बघा या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दाची बघा पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा शब्दाची बघा पुनरावृत्ती होऊन बघा निर्माण झालेल्या शब्द बघा अभ्यास शब्द या ठिकाणी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, द्विगुणित बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं बघा द्विगुणित बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? द्विगुणित बघा द्विगुणित बघा हे संख्यावाचक विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा अनुस्वार आणि विसर्ग यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा अनुस्वार आणि विसर्ग यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा अनुस्वार आणि विसर्ग यांना बघा स्वरादी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो नेहमी आजारी असतो. बघा तो नेहमी आजारी असतो वाक्य आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या एका काळाचं वाक्य आहे? तो नेहमी आजारी असतो तर हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा आपल्याकडे बघा सरळ सेवा भरती, आपल्याकडे बघा अतिसंभाव्य 10,000 प्रश्नाचं PDF आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, Marathi व्याकरणचं PDF, इंग्रजी व्याकरणचं PDF आणि बघा अतिसंभाव्य सर्व PDF. जर कोणाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, प्रत्येक बघा परीक्षेसाठी बघा अतिसंभाव्य या ठिकाणी प्रश्न आहेत.